हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या A B K help YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की इंस्टाग्राम अकाउंट कशाप्रकारे डीएक्टिवेट करायचं. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, इंस्टाग्राम अकाउंट डीएक्टिवेट करण्यासाठी तुम्हाला इंस्टाग्राम ॲप ओपन करावी लागेल. ठीक आहे, तुमची इंस्टाग्राम ॲप ओपन करा. ओपन केल्याच्या नंतर बघा तुम्हाला तुमची इंस्टाग्राम I D इथे दिसेल, हे तुमची प्रोफाईल दिसेल. बघा इथं खाली तुम्हाला दिसेल तुमची प्रोफाईल आयकन, तुमच्या इंस्टाग्राम अकाउंटचं प्रोफाईल आयकन दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो, तुम्हाला असे वरती तुमची तीन लाईन दिसेल तुम्हाला कोपऱ्यामध्ये, त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो, तुम्हाला इथं काही ऑप्शन दिसतील, जसं अकाउंट सेंटर, सेव्ह असे काही ऑप्शन दिसतील. तुम्हाला इथं अकाउंट सेंटरवर क्लिक करावं लागेल. जसं तुम्ही अकाउंट सेंटरवर क्लिक कराल तुम्हाला बरेचसे इथं ऑप्शन दिसतील, असं पेज इंटरफेस तुम्हाला दिसेल. बघा मित्रांनो, इथं तुम्हाला अकाउंट सेटिंगमध्ये एक पर्सनल डिटेल्स असं ऑप्शन दिसत असेल, त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्याच्या नंतर तुमचे पर्सनल डिटेल्स म्हणजे की तुमचं अकाउंट इन्फो म्हणजे तुमचा मोबाईल नंबर इथं ॲड केलेला असेल किंवा ईमेल I D add केलेली असेल तर तुम्हाला दिसेल, तुमची डेट ऑफ बर्थ. ठीक आहे, एवढं दिसल्याच्या नंतर तुम्हाला खाली दिसेल अकाउंट ओनरशिप अँड कंट्रोल, यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो, तुम्हाला इथं दिसेल डिॲक्टिवेशन ऑर डिलेशन हे ऑप्शन दिसते, यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्या नंतर तुमची इथं तुमची प्रोफाईल दिसतील, एक किंवा एका एक किंवा एकापेक्षा जास्त तुमच्या प्रोफाईल असतील तर तुम्हाला इथं दिसतील. तर मित्रांनो, तुम्हाला जो इंस्टाग्राम अकाउंट डीएक्टिवेट करायचा आहे त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो, तुम्हाला इथं दोन दोन ऑप्शन दिसतील, डीएक्टिवेट इंस्टाग्राम अकाउंट आणि डिलीट अकाउंट असे दोन ऑप्शन दिसतील. तर तुम्हाला इंस्टाग्राम अकाउंट डिलीट करायचं असेल तर तुम्ही हे ऑप्शन, खालचं ऑप्शन तुम्ही चूज करू शकता. पण मित्रांनो, आपल्याला फक्त टेम्पररी अकाउंट डीएक्टिवेट करायचं आहे तर वरचं ऑप्शन क्लिक करा आणि कंटिन्यू करा. कंटिन्यू केल्याच्या नंतर बघा मित्रांनो, तुम्हाला तुमच्या इंस्टाग्राम अकाउंटचा पासवर्ड इथं टाकावा लागेल. पासवर्ड टाकल्याच्या नंतर कंटिन्यू करा. कंटिन्यू केल्याच्या नंतर बघा मित्रांनो, तुम्हाला असं इंटरफेस असं इंटरफेस दिसेल, डीएक्टिवेट your Instagram account. बघा इथं तुम्हाला एक रिझन द्यावं लागेल, तुम्ही का इंस्टाग्राम अकाउंट डीएक्टिवेट करता ते. बघा मित्रांनो, मी इथे एक रिझन सिलेक्ट करत आहे, क्रिएट अ सेकंड अकाउंट, यावर क्लिक करतो. मित्रांनो, तुम्ही यापैकी कोणतंही रिझन सिलेक्ट करू शकता. रिझन सिलेक्ट केल्याच्या नंतर कंटिन्यू करा. कंटिन्यू केल्याच्या नंतर अनादर अकाउंट ऑन इंस्टाग्राम असं तुम्हाला दिसेल, त्यावर कंटिन्यू करा. कंटिन्यू केल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्हाला असं इंटरफेस दिसेल, confirm temporary confirm temporary account deactivation. तर मित्रांनो, डीएक्टिवेट असं नाव दिसतंय तुम्हाला, यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, तुमचं अकाउंट इथं टेम्पररी डीएक्टिवेट होईल. तुम्हाला जर रिॲक्टिवेट करायचं असेल तुमचं अकाउंट तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या इंस्टाग्रामची I D आणि पासवर्ड तुम्ही टाकून तुम्ही रिॲक्टिवेट करू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही कोणतेही इंस्टाग्राम अकाउंट डीएक्टिवेट करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.